खेळतात लपाछपी, दाखवतो तुम्हाला बघा.
अच्छा.
हाँ, पप्पा ने भेज दिया अभी. राज राज लेने का तो लगे पूरा पप्पा ने भेज दिया.
अभी कोई नहीं खेल रहा, अभी कोई नहीं खेल रहा.
राज त्याच्यावर आहे तर तो येत नव्हता, मुद्दाम येत नव्हता आणि आता बोलतो पप्पाने भेज दिया.
वा, आता आले, आता आले. ब्लॉग चालू केला म्हणून आले.
मग काय बोलतो, चला घ्या सुटा पटापट.
चला सुट्टा चला. ए, ये. ए,
काहीच बघू शकता खायला कुठं कुठं टाकून आणलं. आणि याकुल्टच्या बॉटल, याकुल्टच आहे ना? हा याकुल्ट आहे बघा. काय कुठं कुठं टाकून आणले का माहिती. डेंजर. गेले ते रिलायन्स मार्केटमध्ये, ते आता नवीन झाले आमच्या नाक्यावर ओपन, तिथं डेंजर सीन. आणायला गेली ती मीठ, पण संध्याकाळच्या वेळी मीठ ना, पण शेवटी ते तुम्हाला दाखवतो बघा. मस्त उजेला शिवतय वन पीस का आमच्याच नानाच्या लग्नासाठी. आणि दहा जूनला लग्न आहे, सांगेल मी कोणत्या नानाचं आहे. <laughs> तिची तिची तयारी चालली आहे. वन पीसच आहे ना? नाना सही घेतले biriyani बनवायला बघा. हंडे उघडं ठेवलं बघ, आणि इथं biriyani मस्त ठेवलं, दाखवतो तुम्हाला.
आपली biriyani आमची.
गरम असेल तर वांदे होतील बघा. बिर्याणीसाठी ग्रेव्ही बनवली मस्त वेगळी. अजून biriyani तांदूळ हे बघा एवढे पूर्ण biriyani बनवायला घेतले मस्त वेगळी. हॅलो गाईज, आणि युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि सुहानीने ना आता पप्पाचा जाम मार खाला असता, म्हणजे पप्पा अजून झोपले, पप्पाचा रेनकोट पाडून टाकला. मग त्या दिवशी पाणी पडलं तेव्हा रेनकोट आणून बाहेरच ठेवलं आहे. आणि इले पाठवलेली मस्त जांभळांची झाडं लावल्या. आम्ही सुद्धा जांभळं आणलेत आज खायला. आणि ते आम्ही एकविरेला गेलो ना तिथून घेऊन आलो मधल्या, म्हणजे कुठं पनवेलच्या पुढं तिकडे बसलेले होत्या, तिथून जांभळं घेतली, मस्त जांभळं होती ती आणलेत. आणि हिनी मस्तपैकी काय रागाच्या भरात ना झाडं लावायला गेलो खाली आणि फाडला. तेव्हा मी ब्लॉग नव्हता चालू केला. बघ तोंड बघ तिचा, बघा आता आता हसतंय. चल दाखवतो मला फाडले किती, डायरेक्ट खेचला ना तो म्हणून. बघा कुठंतरी फाटलंय, जाऊन दे, चला आपण आपलं काम करू. आता पप्पा उठेल ना तेव्हा बघेलच समजा. जातो आता पिऊ संजय, बघू काय. आज पण ब्लॉग काय मी आता चालू केलंय, पाच वाजले, लेट चालू केला. सकाळपासून ऊन कडक पडतोय म्हणून कुठं बाहेर निघालो ना. तुम्हाला दाखवतो. मम्मीने बघा इथं लावले, इकडे लावले, म्हणजे जांभळांच्या हाट्या लावल्यात. जांभूल येईल तेव्हा बघ इकडे जांभळांची आलेली झाडं मस्तपैकी रोपं आपण कोणाला तरी देऊ मस्तपैकी लावायला. इकडे पूर्ण पपयाच पपया आल्यात. हा पि ह्याचा आहे, लिंबूचा आहे, पण तो काय वाढलाच नाही. हा पान होता खायचा. इकडे पण आलेत सर्व काय. हे मोगरा होता, मोगऱ्याला फुलं नाही आली. मस्त अशी झाडं झाल्यात. आणि हे बघ पाला किती आले आता. आता दोन तीन दिवस झाला सरडा तर दिसलाच नाही आपल्याला. चला बघू आता पिऊ संचय चालल्यावर बघू अजून काय काय होतं ते तुम्हाला दाखवतो. पोचले पिऊ संचयने बघ कसा पसारा काढला पूर्ण. पावसाची तयारी, भाकरी उजायची.
हो, भाकरी भुजाची तयारी झाली आहे पूर्ण. म्हणजे लाकडं आतमध्ये ठेवतात का पावसाळ्याची आपण भाकरी भुजून भाकरी खाऊ शकतो. हा भाभी, भाभी फोनवर चालले, यांचा भाऊ काय चालले. खूप जण आहेत आज आतमध्ये.
कोण कोणच नाही. अरे आ, ऐक मी ब- अय, ऐक ना.
कुठे गेले? हाय,
ऐक, अरे हिने मला करी लावले. मी अंघोळ धुवत होतो, ही बोलतो बाहेर कशी निघली बोलतो.
हे आई का आणलं सर?
लॉकच तुटलंय.
हे निकिता, निकिता, निकिता
कला की कलत कला की कलत.
तो लगेच आणतो.
खेळतात लपाछपी, दाखवतो तुम्हाला बघा.
अच्छा.
हाँ, पप्पा ने भेज दिया अभी. राज राज लेने का तो लगे पूरा पप्पा ने भेज दिया.
अभी कोई नहीं खेल रहा, अभी कोई नहीं खेल रहा.
राज त्याच्यावर आहे तर तो येत नव्हता, मुद्दाम येत नव्हता. आणि आता बोलतो पप्पाने भेज दिया.
वा, आता आले, आता आले. ब्लॉग चालू केला म्हणून आले.
मग काय बोलतो, चला घ्या सुटा पटापट.
चला सुट्टा चला.
ए, ये. ए, राहते तो.
ए, राजू तू
राजू ना कोई नहीं खेल रहा.
राज ले रहा है तो खेल जा, नहीं तो फिर फिर से छूटो.
तू पण
तू पण खेळ ना.
मी नाही खेळलो.
अरे घराची घरा आणली
ए, ए, घराला नको. मग काय आता मी नाही खेळला मग.
मी नाही खेळणार.
घराचे खाली
नाही.
आले.
यायला कंटाळा आले कोणालाच.
तो तभी आना का.
हो, काहीच कंटाळा आला मला. आता चाललंय बॅटरी घेऊन. आणि आज पण गेलतो मस्तपैकी खायला.
तू पे मला आयत आयत पे आयत पे
हे बघा, आज पण गेलतो खायला. काय एक काय बोलतो ना त्याला, फालुदा काय मिल्कशेक,
मिल्कशेक.
मिळते.
मिल्कशेक आज मलाही वाला मिल्कशेक ना.
हम्म, दहा रुपये.
दारू पण मजा आहे तुमची. आणि आता बॅटरी घेऊन चालले, तुम्हाला दाखवतो किती पसारा होता आणि क- पसारा आहे की नाही मला पण नाही माहिती अजून, पण अं, दाखवायचा नक्की प्रयत्न करतो तुम्हाला.
हा नको आणि हा तुला बघा मी वाकडा सांगेन बघ ना आम्हाला पप्पा करताय काय करताय
हे बघा, बघा कशी आहे ना तिथं दम मस्त भाकरी घुसते इथं. आणि इथं सगळा पसारा होता तो साफ केला व्यवस्थित एकदम. ठीक आहे, तर लपून काही होणार ना. चला आपण जाऊ.
काय चांगलं सांगायला सांग सांगा असं मजा.
ही बॅटरी दिली ती ती बॅटरी आता आलोय मस्त गोलूची इथं. गोलू कोण समजला असेल तुम्हाला, आजचा ब्लॉग तुम्ही बघितला असेल तर. कायराचा केस काढायला दिलं नेमकं डीट काढायला आले मस्त. ही गोलूची काढले डीट म्हणजे कायराचा. आता इथं दुसरं घेतलंय काढायला. तर काय बोलशील डीट काढायला? तर जरा उपाय उपाय सांग काय.
ए, नको रे, नको. अरे नको ना, येणार का करू माझा?
ये रे यार, का- काहीतरी सांग उपाय उपाय.
काय नको, पाय काय नको.
काय ना उपाय उपाय ती हाताची कला असतं ती काही सांगित ना.
हा.
<laughs> काहीच बघू शकता खायला कुठं कुठं टाकून आणलं. आणि याकुल्टच्या बॉटल, याकुल्टच आहे ना? हा याकुल्ट आहे बघा. काय कुठं कुठं टाकून आणले का माहिती. डेंजर. गेले ते रिलायन्स मार्केटमध्ये, ते आता नवीन झाले आमच्या नाक्यावर ओपन, तिथं डेंजर सीन.
जर्सी किती आला ना जेवण
आणायला गेली ती मीठ, पण संध्याकाळच्या वेळी मीठ ना, पण शेवटी ते रिलायन्स स्मार्ट बाजारमध्ये भेटतं म्हणून गेलेली, पण तो काही भेटलाच ना. ते आले मग तिथून मा- बाजारामधून. आणि बघू बघू दीदीला नाचायला बघू, लावणारी बघू किती नाचली. <laughs> नाचली दीदी तुझी. ते तुम्हाला दाखवतो बघा, मस्त उज्ज्वला शिवतय वन पीस का आमच्यात नानाच्या लग्नासाठी. आणि दहा जूनला लग्न आहे, सांगेन मी कोणत्या नानाचं आहे. <laughs> तिची तिची तयारी चालली आहे. वन पीसच आहे ना? वन पीस शिवते, तिला शिवू दे टाइमपास, कारण की काल रात्री लाईट नव्हती. तुम्हाला तो ब्लॉग बघितला असेल तुम्ही I think. चला आता इथून निघू आपण. जायचं तर नाक्यावर टी व्ही घेऊन, तुषारची टी व्ही फुटली ती, आणि तुषारच गेला कुठेतरी अर्जंटली भाडा आला दवाखान्यात जायला, त्याच्यामुळे ते गी- गेले इथून. आला तर जर जाणार असत तर दाखवेन, नाही तर नाही. काहीच पोचलो घराजवळ. तुषार काय अजून आलं ना, कारण की तुषार गेले कुठं भाडा म्हणजे दवाखान्यात कोणाला घेऊन गेले, दोन तास दोन तास लागते. हे बघा आता गाड्या किती आल्यात, जाम गाड्या आल्यात, बघूया. आणि आतमध्ये चाललंय biriyani बनवायचं काम, तर असं तर तुम्हाला दाखवतो. नाना सही घेतले biriyani बनवायला बघा, हंडे उघडं ठेवलं हे बघ. आणि इथं biriyani मस्त ठेवलं, दाखवतो तुम्हाला. गरम असेल तर वांदे होतील बघा. बिर्याणीसाठी ग्रेव्ही बनवली मस्त वेगळी. अजून biriyani तांदूळ हे बघा एवढे पूर्ण biriyani बनवायला घेतले मस्त वेगळी, बघू शकता. आणि सुहानीची आज मजा आहे ना, आज biriyani सुहानी खाणार. <laughs> biriyani असते सुहानी. तर मी बोललो ना मला नानाचं biriyani, मला मला फोन आलेला, दाखवत झाल्यावर. बघू शकता मस्त biriyani ही बघा. मस्तपैकी बिर्याणीमधून जेवलो, खूप दिवसांनी biriyani होती. किरण आनंद म्हणून मग कशी दाखवलं तुम्हाला, बघितलं असं. आता चाललो चालायला. आणि उद्या इलेक्शन, आता खूप जणांच्या पार्ट्या सुद्धा चालू असणार, कारण की किती दिवस खायची इच्छा होती. आणि किरण नाना खूप भारी बनवतो ना, म्हणून किरण नानाला बोलवलेला. आणि त्याच्या पण घराचं काम चालू आहे आता, मग तो लोडामध्ये राहायला तो चालला. <laughs> मी तर घराचं काम चालू आहे आता, किती दिवस झाले, दोन तीन महिने झाले लोडामध्ये फ्लॅट घेतलाय, तिथं राहतोय. आणि इथं कसं टू बी एच के आहे, तिथं काम चालू आहे घराचा. चल चालून घेतो मस्तपैकी आणि मग तुम्हाला भेटतो पुन्हा. तर काहीच मस्तपैकी चालून झाले. आणि गोलूला झोपायला मस्तपैकी कूलर वगैरे आणलंय बाहुली. आणि आता झोपते का ना माहीत नाही, मगासपासून मस्ती करत होतो, मग मी निघालो, करतो मस्ती तर करू दे. आणि गरम पण खूप होते. आता खिडकी बंद केली बघा, कारण की
हे आणि आता लाईट ठेवले जा.
लाईट गेली.
मग मग
हा अरे लाईट बंद केली तुम्ही खरंच?
गेली मग खरंच
आई शपथ, मी तेच बोललो लाईट बंद केली होय.
बंद नाही गेली,
हा, चल मग आमच्या झोपायला. <laughs> चल आमच्या घरून झोपायला जाऊ. तर गाईज खरंच लाईट गेले, मी गेलतो बघायला, दोन फेज गेल्यात आणि आता ती पोर कशी झोपल. मी बोललो तुम्हाला कूलर वगैरे आणले पण वाट लागली पूर्ण. एक फेज आहे आमची, वाटतं लाईट आहे का माहीत नाही मला, आता बघायला लागेल, कारण की फोकसच्या तर लाईट आहे आणि उद्या इलेक्शन आहे. जर उद्या अशी सेम जर लाईट गेली तर काय होईल, कसं मत करतील लोक, कुठून गावावरून आलेत, कोण कुठून आले. मेन म्हणजे उद्या लाईट जायला पाहिजे माझ्या मते, कारण टोरंटवाल्यांना जाम शिव्या घालतील आणि मग ख खरा राडा उद्यापासून चालू आहे. बघूया आमची लाईट आहे तर आमची लाईट आहे. हे बघा, उद्याचा दिवस महत्त्वाचा आहे. अजून एक एक फेस आहे, दोन फेस गेले म्हणजे आमची लाईट आहे. जर ह्यो हा पण फेस गेला तर मग गेली लाईट. उज्ज्वला जाणं बोलवले बाहेर, या बाहेर मस्त गारगार आवाज उठलाय. बघू आता येतात की नाही, कारण की लाईट पूर्ण गेले त्यांच्या बिल्डिंगची. अजून किती किती गेले माहीत ना. आणि इथं फक्त फोकस मला उजेड दिसतं, सोसायटीना लाईट आहे बाहेर. बघा लाईट दिसतं का तुम्हाला बिल्डिंगला? काहीच लाईट काय आली नाही आज पण. किती वाजता काय माहिती, काल पण काहीतरी दीड का दोन वाजता लाईट आली. आज पण तेवढाच टाईम लागेल असं मला वाटतं, कारण की अजूनपर्यंत ग्रुपवर कोणाचं मॅसेज आणि कंप्लेंट तर आली नाही. कारण टोल टोरंटवाल्यांना पहिला कंप्लीट नंबर द्यावा लागतं की नंतर ते टाईम देतात. दहा मिनटाचं काम असेल तरी दोन ते तीन तास लावतात, कधी कधी चार तास पण लावतात. आता त्या दिवशी मी पुण्याला चाललेलो ना, त्या दिवशी चार वाजता लाईट आल्या. हव्याची गाडी आणायला गेलो ना तेव्हा, आणि आम्ही रात्रभर जागच होतो म्हणून झोपलो नाही, म्हणून त्या दिवशी तेवढा त्रास सहन करावा लागला आपल्याला. चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.